श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात ते कायम लक्ष्मी म्हणजेच पैसा येत राहतो. लक्ष्मी माता कायम अशा घरामध्ये वास करत राहते. तर आपण पाहणार आहोत की या तीन भाज्यांचे सेवन केल्यास आपल्या घरात धनाची कधीही कमी राहणार नाही. घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. पण या भाज्या ठराविक वारी खायच्या आहेत तरच तुम्हाला याचे फळ मिळणार आहे. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ प्राप्त होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत नाहीत, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच ते फायदेशीर असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या भूतलावर निर्माण केले आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु स्वामी भक्तांनो, परमेश्वराने दिलेले प्रत्येक फळ भाज्यांना जर तुम्ही ग्रहण करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याही प्रकारची शारीरिक बाधे किंवा अशक्तपणा येणार नाही. प्रोटीनची कधीही तुम्हाला कमतरता भासणार नाही. त्यासाठी तुम्हाला सर्व भाज्या खायच्या आहेत. तुमचे शरीर नेहमी हसते, खेळते, ताजेतवाने, सुखरूप आणि आरोग्यशील राहावे यासाठी वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही दिलेले आहे. त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करता, ज्याच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही. धनाचे नेहमी वास्तव्य तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधीही प्रोटीनची व व्हिटॅमिनची कमी पाहावयास मिळणार नाही. स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला मी वनस्पती ज्ञान आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत काही माहिती सांगणार आहे, ज्याने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्रीहरी विष्णूंचाही आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचा आशीर्वादही प्राप्त होईल.
सर्वप्रथम तुम्ही कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील तुमच्या मार्गातून जातील, समस्या कोणतीही उद्भवणार नाही. सर्व समस्या आपला रस्ता बदलून त्वरित दुसऱ्या दिशेने जातील. आपल्या इष्टदेवतेचा आशीर्वाद ज्याला मिळतो त्याच्या जीवनामध्ये कधीच कोणतेच कष्ट येत नाही, मग तो प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतो. आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज केल्याने भाज्यांमध्ये जी पौष्टिक तत्वे अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीरात प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीरातील प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु पाहिले तर सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यांनी फक्त काहीच प्रोटीनची पूर्ती तुमच्या शरीरास होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले आहे. आणि जर तुम्ही या भाज्यांचे सेवन केले तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा निश्चित मिळणार आहे, जसे की तुमच्या शरीराची प्रोटीन, व्हिटॅमिन, आयर्नची कमी पूर्ण प्रकारे समाप्तही होऊन जाणार आहे. तुमचे शरीर खूपच जास्त धष्टपुष्ट होऊन जाईल आणि रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. आता दुसऱ्या बाजूने याचे तांत्रिक ज्ञान असे सांगते की जर तुम्ही या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही केले तरी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद निश्चित मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही कर्जात बुडालेल्या बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी असतील, घराची बरकत होत नसेल तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तीनही गोष्टींपासून तुमची सुटका होईल. म्हणजेच गरिबी, दारिद्र्यता, परेशानी या सर्व काही समस्या तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधीही कशाचीही कमी राहणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला माता लक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तोही श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून तुमचा रस्ता रिकामा करेल, बाजूला होईल. तसेच शिवशंकर भोलेनाथांची जर तुमच्यावर आपला हात ठेव हात ठेवला तर कोणी तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा किंवा बाधा केली असेल तरी ती निश्चित नष्ट होईल. फक्त या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी त्या भाजीचे सेवन करायचे आहे. अधिक वेळ न घेता मी तुम्हाला व्हिड सांगायला सुरुवात करणार आहे, परंतु व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून अलिप्त राहणार नाही. तुम्हाला सर्व काही गोष्टींचं ज्ञान निश्चित होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगणार आहे त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. रताळ्याची भाजी म्हणजे स्वीट पोटॅटोची भाजी सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये आयर्न खूपच जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमित रूपात आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात केली तर याने एका बाजूने तुमची सर्व ग्रह खूपच अधिक मजबूत स्ट्रॉंग बनतात. तुमच्यावरील दारिद्र्यता, गरिबी निघून जाते. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते त्यामध्ये श्री माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि श्री माता लक्ष्मीचा वास असले आहे असेही मानले जाते. जास्तीत जास्त लोकांना ही बाब माहिती नसेल, परंतु बहुतेक वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की ज्या पण व्यक्ती आठवड्यातून फक्त एकदा या रताळ्याच्या भाजीला जर घरात बनवले तर तिच्यावरील गरिबी, दारिद्र्यता दूर होते आणि सर्व प्रकारच्या समस्यास लढण्यास ती व्यक्ती सक्षम बनते. तुम्ही आठवड्यातून फक्त शुक्रवारी या रताळ्याची भाजी खात जा. तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन व व्हिटॅमिन तसेच आयर्न मिळणार आहे. दुसरीकडे माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुम्हाला मिळणार आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. रताळ्याच्या भाजीला खावे आणि रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील असेही मानले जाते. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असा आहे. आपण रताळ्याची भाजी महाशिवरात्र आणि आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त खातो. दुसऱ्या भाजीचे बाबतीत जे तुम्हाला मी सांगणार आहे ते व्यवस्थित ध्यान देऊन ऐका. भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणले जाते. यामध्ये प्रोटीन, त्याचप्रमाणे विविध सात्विक आहार भरपूर प्रमाणात असतो. आयुर्वेदाच्या दृष्टीने जाणकारांचेही मत आहे की आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारचे रोगही एकदम बरे होऊ जातात. शरीराच्या कित्येक प्रकारच्या व्याधी, पोटाच्या व्याधी दूर होतात. भोपळ्याची भाजी वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसच्या तिसऱ्या पानावर स्पष्टपणे लिहिले आहे की जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन केले तर तुमच्या घरामध्ये जे धनाचे आगमन होते ते खूपच वेगाने होत जाते आणि हे धनाचे जे काही आगमन झालेले आहे हे कार्यान्वित स्वरूपात सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ असा आहे की जर तुम्ही लोक व्यापार, उद्योगधंदा किंवा एखादं दुकान, व्यवसाय चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढत जाईल. तुम्हाला या तुमच्या धंद्यातून मोठमोठ्या प्रकारच्या ऑर्डरी, कॉन्ट्रॅक्ट निश्चित मिळ मिळतील. घरामध्ये धनाची जी आवक आहे ती वेगाने होत राहील. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. ही वनस्पती शास्त्राच्या अनुसार खूप शुभ मानली जाते. तिसरी भाजी जी आहे ती म्हणजे खूपच कमी लोक जाणत असतील, मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेल्या सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारच्या डाळींना वापरून, म्हणजेच तूर डाळ, मूग डाळ, मटकी आणि थोडीशी उडीद डाळ यांचा बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्यांना उन्हात वाळवतात. या सांडग्याच्या भाजीमध्ये प्रोटीनचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते. सतरा प्रकारचे विटॅमिन व प्रोटीन यामध्ये सामावलेले असतात. भाजीला फक्त भाजी असे न मानता त्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन आणि विटॅमिन आहे, म्हणून तिचे सेवन करणे खूप गरजेचे आहे. पौष्टिक तत्वांचे भांडार या सांडग्याच्या भाजीला निश्चित मानले जाते. डाळींमध्ये श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचेही मानले जाते. रंग पिवळा असल्याने या डाळींना या डाळींच्या भाजीला श्रीहरी विष्णूंनी अत्यंत प्रिय असे मानलेले आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्याच दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस श्रीहरी विष्णूंचा व सूर्यदेवतांचा समर्पित असा दिवस आहे. या दिवशी या भाजीचे सेवन केल्याने केल्याने तुम्हाला श्रीहरी विष्णूंचा त्याचप्रमाणे सूर्यदे सूर्यदेवांचाही आशीर्वाद मिळणार आहे आणि सर्व नवग्रह तुमची साथ कधीही सोडणार नाही. तुमचा गुरुग्रह मजबूत बनेल. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरात कधीही पैसा कमी पडणार नाही. तुमचा धंदा, व्यापार उद्योग, व्यवसाय, नोकरी करत असाल तर अचानक उन्नती पाहावयास मिळेल. आणि स्वामी भक्तांनो, आपणास हे आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार श्री माता लक्ष्मीच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आता चौथी भाजी म्हणजे चौथी भाजी तुम्हाला जेवणात भरपूर वापर करावा लागेल, तर ती आहे कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरत असाल तर ही वनस्पती शास्त्रा वनस ही जी वनस्पती आहे ही वनस्पती शास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की जो पण कढीपत्त्याचा वापर करतो त्याच्या जीवनामध्ये पण शत्रू आहे आणि शत्रू जर त्याचे नुकसान करू इच्छित असेल तर त्यात कधीच तो शत्रू यशस्वी होणार नाही. जे शत्रू इच्छितात त्याच्या उलटच घडणार आहे. उलट जो शत्रू आपला त्रास आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करतो त्या शत्रूला त्याचा त्रास होणार आहे. कढीपत्ता लोकांच्या वरील ज्या काही बाधा आहेत त्या दूर करण्यास मदत होतो मदत करतो. ज्यांच्यावर खूपच अधिक समस्या सुरू आहेत असे मानले जाते की कढीपत्त्याचे जे रूप असते यावर श्री महादेवांचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन केले तर तुम्हाला तुमच्या जीवनात महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थात साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधी हार्ट अटॅक येत नाही, कारण याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होते आणि या गोष्टीला विज्ञाना विज्ञानानेही सिद्ध केलेले आहे. तर ह्या ज्या चार भाज्या सांगितल्या ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. निश्चित तुम्ही यांचा अवलंब करा, तुमच्या जीवनातही खूप सारे बदल होताना दिसतील. अतिशय छोटी अशी माहिती आहे पण खूप उपयोगाची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.